गाईज, मी आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाठवत असतो. आज मी कोकण दौऱ्यावर आलेलो आहे. माझे सासऱ्याची मित्रमंडळी. तर आज आपण कुणकेश्वर मंदिर ह्याचं दर्शन घेऊया, पाहूया कुणकेश्वर मंदिर. हा पहा दर्शनी भाग. ह्या चिरा मातीच्या चिराच्या विटांनी बनलेले बांधकाम, रेखीव असं प्रवेशद्वार हा. आणि हा सर्व प्रवेशद्वार पूर्ण चिराच्या विटांनी बांधलेला. प्रवेशद्वारावरती आपल्याला हा गणपती गणराया ची एक मूर्ती आणि हा प्रवेशद्वार. मला वाटते हे वास्तू एक जुनी कौलारू भैरवनाथाचं मंदिर आहे. आणि भैरवनाथाच्या आत प्रवेश केला असता इथे एक सुंदर असं एक पिंड दिसत आहे. पिंडीच्या जो पुरातन काळातलं हे मंदिर असावं. आणि हे मंदिराच्या लाकडाचे ही नक्षीकाम. आपण ह्या भैरवनाथाच्या मंदिराच्या बाहेर पडूया. आणि हा पहा, हा मंदिर परिसर, मंदिर परिसरातला हा नंदी नंदी पहा. नंदीच्या समोरच आहे ते मंडलिक मंदिर आणि मंदिरामध्ये हे शिवलिंग आणि हा अथांग असा अरबी समुद्र, ज्या अरबी समुद्राच्या जवळच हे मंदिर आहे. हे पुरातन असं गणपती मंदिर, रिद्धी सिद्धी. आणि हे छोटंसं गणपतीचं मंदिर आहे, गणेश. आणि हा पूर्ण अरबी समुद्र आहे आणि अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर हे मंदिर आहे. सर्व मंडळी इकडे आहे आणि पाहूया आपण हे मंदिराची आतील गाभारा. सुरेख असं नक्षीकाम आहे. मंदिरामध्ये जात असताना ह्या ज्या पायऱ्या आहेत, ह्या उंच उंच अशा पायऱ्याचं दर्शन घेत असताना हे अष्टविनायकाच्या मंदिराच्या, गणपतीच्या अष्टविनायकाच्या अशा सुरेख अशा मूर्त्या पाहूया. आता आतील हे दृश्य, आतील दृश्य आहे. आता इथे सुद्धा नंदी आहे, जो आपल्याला नेहमीच शंकराच्या पिंडीच्या समोर. आणि हा कासव जे आपण, आणि हे पुरातत्व असं हे मंदिर, त्याच्यात असलेले ह्या कोरीव काम, रेखीव काम, शिल्पकाम, ह्या प्रवेशद्वाराच्या. आणि आपण आत पाहूया. मला वाटते या मंदिराचे पुजारी हे शिवलिंग आहे, त्याला कुणकेश्वर म्हणतात. आणि त्याला जलाभिषेक अभिषेक मंदिराचे पुजारी त्याला नेहमी त्यांचं काम आहे, ते करीत असतात. पूर्ण ही पिंड आहे. हे पहा, हे कुणकेश्वर मंदिर. आणि किती वर्ष पुराण आहे? जुनं किती वर्ष?
1100 वर्षापूर्वी.
1800 वर्ष.
1100.
1100 वर्षापूर्वी. म्हणजे आपण समजू शकता की हे मंदिर आणि कसं स्थापत्य झालं जर
तेवढा काही इतिहास नाही माहिती, खाली टेबलावर विचार, टेबलावर.
ओके ओके हां. म्हणजे 1800 वर्षापूर्वी हे समुद्राच्या किनाऱ्यावर आणि हे आहे ते कुणकेश्वर शिवलिंग. हे शिवलिंग आहे, हे पहा. तर हे 1800 वर्षापूर्वीचं शिवलिंग आणि हे कुणकेश्वर मंदिर. तर आपण बाहेर पडत आहोत. तर गाईस, या व्हिडिओच्या माध्यमाने आपल्याला कुणकेश्वराचं मंदिराचं दर्शन घडवलेलं आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला लाईक आवडला असेल तर सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. आपला Mangesh Tandel.